Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी सुमय्या आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. गेवराई तालुक्यातील तलवाडा येथील जिल्हा परिषद माध्यमिक हायस्कूल तलवाडा येथील शाळेच्या समोर असलेल्या मैदानात रात्रीच्या पावसामुळे तळ्याचे स्वरूप आले असून अनेक वर्षांपासून जिल्हा परिषद शाळेला लागलेली धरधर कधी थांबणार का? शाळेच्या इमारतीची दुरवस्था पाहून त्यासमोरील असलेले या मैदानावरती रात्रीच्या पावसामुळे पाणी साचल्यामुळे शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना मोठी कसरत या मैदानात साचलेल्या पाण्यातून रस्ता काढत शाळेत प्रवेश करावा लागतो. प्रत्येक वर्षी पावसाळ्यात या मैदानात साचलेले पाणी बाहेर वाहून जाण्यासाठी एक मोठा नाला असायचा. मात्र भिंतीबाहेर जे काही अतिक्रमण करून आपले दुकान थाटवले जात आहे, या दुकानामुळे मैदानावर तर साचलेले पाणी बाहेर निघण्यासाठी जागा शिल्लकच राहिली नाही. जिल्हा परिषद यांच्याकडून ग्रामपंचायतला पंचवीस टक्के निधी हा शाळेसाठी खर्च करण्याचे आदेश असताना देखील त्या निधीमध्ये अद्यापही कुठलेच काम जिल्हा परिषद शाळे ठिकाणी झाले नसून यामुळे हा नाहक त्रास शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना सहन करावा लागत असल्याचे देखील बोलले जात आहे. असंच जर चालत राहिले तर भविष्यामध्ये जिल्हा परिषद शाळा ही एक कोंडवाटा होतील की काय, असा प्रश्न पालकवर्गमध्ये संतप्त सवाल निर्माण होताना दिसून लागला आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी याकडे मुद्दामून दुर्लक्ष करतात की काय, असं देखील बोलले जात आहे. जर हा निधी शाळेसाठी येत असेल तर त्या निधीचा योग्यरित्या वापर करण्यात येत नसल्याने पालक नितीन पाखले यांच्याकडून बोलले जात आहे. जिल्हा परिषद शाळेत येणाऱ्या मुलींसाठी बाथरूमची व्यवस्थाही नसल्याची मुलींच्या पालकांकडून चर्चेला उधाण येऊ लागले आहे, अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
इतकं पाणी होतं गल्लीत.
गल्लीत
त्या पावसात आम्ही बसलो होतो तिथं.
पाणी काय इथं होतं सर.
हम्म. बाहेर बसलो होतो, म्हणलं यायला लागले थेंब. सकाळ उघडूस तर बसलो म्हणलं.
तुम्हाला माहिती ते पाऊस अं, याला गेवरात नव्हता, पुढे आम्हाला पाऊस लागायचा.
हा.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.